मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना Thackeray गटाला गळती लागली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Thackeray गटाला खिंडार पडण्याचे प्रयत्न महायुतीमधील घटक पक्ष असलेला शिवसेना शिंदे गट, भाजपा आणि राष्ट्रवादीकडून सुरू आहे. गेल्या काही दिवसात माजी आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात शिवसेना Thackeray गटाची साथ सोडून जाताना दिसत आहेत. अशातच धुळ्यात देखील Thackeray गटाला धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना Thackeray गटाचे माजी आमदार शरद पाटील हे शनिवारी 3 मे रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. शनिवारी दुपारी 2 वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शरद पाटील यांचा मुंबईत पक्षप्रवेश होणार आहे. शरद पवार पाटील यांच्याबद्दल सांगायचे झाले तर ते 2004ला शिवसेनेचे आमदार होते. त्यानंतर त्यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. मात्र पुन्हा ते Thackeray गटात परतले. असे असले तरी त्यांना डिसेंबर महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना Thackeray गटाकडून तिकीट मिळाले नाही. त्यामुळे ते गेल्या काही दिवसांपासून नाराज होते. अखेर त्यांनी शिवसेना Thackeray गटातून राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे धुळ्यात Thackeray गटासाठी हा मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील शिराळाचे माजी आमदार शिवाजीराव नाईक, माजी आमदार अजितराव घोरपडे, आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, जतचे माजी आमदार विलासराव जगताप आणि माजी जिल्हा परिषद सभापती रवी पाटील यांच्यासह जिल्ह्यातील अनेकांनी 24 एप्रिल रोजी मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.